नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली संध्याकाळचा व्लॉग आहे. संध्याकाळचं जे आम्ही रुटीन आहे, रुटीन नाही म्हणता येणार, संध्याकाळी जे मी आजच्या दिवशी केलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण माझं एक मत तुमच्याशी मांडायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा.
तर
फरसण वगैरे आणलं होतं, मग तेच थोडंसं म्हणलं चारच्या नाश्त्याला बॉबी तळावं आणि फरसण वगैरे सगळ्यांना द्यावं, मग तेच चालू होतं. यानंतर आम्ही छानपैकी जे नवीन सॉन्ग आलं आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा, ते ऐकलं. आणि नंतर अनुला मी पी देत होती, पण तिची एवढी नाटकं की पुसून टाकत होती. मग मला पण ते छान वाटलं. थोडंसं ती मोठी झाली ना, मग हा व्हिडिओ तिला दाखवल्याच्या नंतर खूप ती हसेल वगैरे. नंतर आम्ही दोघींनी मायलेकीनी मिळून छान वाटाणे आणले होते, मग ते दोघींनी पण निवडले, तर ते तो तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. तर बघा, आपण लेडीज जवळजवळ सेमच असतो. आता आप त्या व्यक्तीने आपल्याला असं का बोललं किंवा आपल्याकडं दुसऱ्याकडून कळतं की हां ती व्यक्ती आपल्याला असं, आपल्याला अपेक्षा पण नसतात की ती व्यक्ती आपल्याबद्दल असं बोलू शकते, पण आपल्याला ते दुसरीकडून कळतं, मग आपलं खूप हर्ट होतं आपण.
बोलली.
तर ना मी सांगू इच्छिते की तुम्ही अजिबात हर्ट होऊ नका. आता मी पहिल्यांदा पण तशीच होते, मी खूप जास्त हर्ट व्हायचे, पण जेव्हापासून मला माझ्या कामामध्ये मी व्यस्त झाले आहे ना, तेव्हापासून मला कुठेच म्हणजे कुठेच असं वेळच नाही आहे की या माणसाकडे मी लक्ष देऊ शकते किंवा ही माझ्यासोबत अशी का वागली, ती माझ्याबद्दल अशी का बोलली, हे म्हणजे ह्याच्याबद्दल मला विचार करायलाच अजिबात टाईम नाही आहे. तुम्ही पण असं व्यस्त होऊन जाणार तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी असं एम ठरवा की बाबा हा मला हे करायचंच आहे. आता माझ्या पुढे अजून भरपूर ऑप्शन आहेत. मी एक दोन वर्षानंतर अनु जेव्हा स्कूलला जायला लागेल प्रॉपर पद्धतीने, तेव्हा मी जॉब पण करू शकते. आता पण मी अनुला मम्मीकडे ठेवून मी जॉब करत होते, म्हणजे तिकडे असताना, आमच्या गावी असताना. पण आता इकडे कसं मिस्टर आणि मी, म्हणजे आम्ही तिघंजणच, तर मग अनुला कुठे ठेवायचं ना, आणि तिचं स्कूल लवकर म्हणजे दोन तीन तासच असतं, मग दिवसभर ती कुठे राहणार, मग जो प्रॉपर जेव्हा ती पहिलीला जायला जाईन ना तेव्हा मी जॉब पण करणार आहे. पण आता सध्या म्हणलं यूट्यूब, यूट्यूबकडे थोडंसं लक्ष द्यावं. आता माझ्याकडे एक दोन वर्ष आहे माझ्याकडे टाईम, तर मग यूट्यूबमध्ये पण आपण सक्सेस मिळवू शकतो आणि तुम्ही पण करू शकतात. हा यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे की आपलं घरचं सगळं बघून तेच दाखवायचं आहे आपल्याला, घरचं सगळं बघून तुम्ही करू शकता आणि यामुळे आपला आपल्याला पैसे तर मिळतीलच, पण आपला एक असा फायदा होईल की एडिटिंग, शूटिंग यामध्ये भरपूर वेळ जाईल आपला आणि आपला पूर्ण दिवस बिझी जाईल. त्यामुळे ना अशा वेगवेगळ्या गोष्टीकडे ना लक्ष द्यायला आपल्याला टाईमच नाही मिळणार. आणि मी स्वतः आता मागच्या वर्षी, मी इथं जवळजवळ दोन वर्ष झाला आहे, मागच्या वर्षी मी एवढा विचार करत होते ना की ही व्यक्ती माझ्यावर असं का वागली, म्हणजे मला पण खूप त्रास झाला आहे, खूप त्रास दिला आहे अशा लोकांनी की माझ्याबद्दल असे, आता मी इकडे आले ना मग माझ्याबद्दल तिकडे असे वाईट वाईट बोलणार किंवा तिकडं खूप असं म्हणजे आपल्याला असं हर्ट होईना असं वागणार, मग ते खूपच खूप म्हणजे खूप भयानक लेवलचं असतं ते. ते आता मी अनुभवलं आहे. त्यामुळे जर का तुम्ही पण तुमच्या आयुष्यात असं कोण व्यक्ती असतील की ती तुमच्याबद्दल असं निगेटिव्ह बोलत असतील किंवा तुम्ही म्हणजे तुमच्याबद्दल तुम्हाला असं वेगळं पाडून खूप असं हॅप्पी राहत असतील ना, तर ठीक आहे, ती त्यांची मानसिक मानसिकता आहे, त्यांना आपण बदलू शकत नाही ना. आपण कसं बिझी राहू, आपण कसं त्या लोकांपासून दूर राहू ना, हे तुम्ही बघा. आणि त्यांना असं दाखवायचं की मला काही फरकच नाही पडत आणि पडायलाच नाही पाहिजे.
आणि
बघा, तो त्यांचा जो ग्रुप असतो ना, तो म्हणजे विचार, आता प्रत्येकाचे विचार खूप वेगळे असतात, ज्याच्या त्याच्या विचारानुसार त्यांचं त्यांचं ते मेंटॅलिटी तशी असते, त्यांचं ते विचार तसे असतात, त्यामुळे त्यांचं ते बनलेलं असते बॉन्डिंग वगैरे. आपले विचार खूप वेगळे आहेत, आपले विचार टॉप लेवलचे आहेत, असा विचार करा नेहमी.
आणि
आपल्याला काहीतरी करायचंच आहे, आपल्याला असं ह्याचं तसं चाड्या वगैरे करायचं नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, आपल्याला काहीतरी आयुष्यात सक्सेस मिळवून दाखवायचं आहे. नुसतं याचं त्याचं करून किंवा याला हर्ट होईन असं आपण नाही वागायचं.
काय
करायचं आहे आपल्याला दुसऱ्याचं लाईफ त्यांचं ते जगतील, आपण आपलं जगायचं खूप आनंदात आणि निवांत आरामात जगायचं. आपलं आपलं काम भलं, आपण भलं, आपली मुलं बाळं भलं, आपलं नवरा भला, आपले थोडेसे जे चांगले चांगले नातेवाईक आहेत ते बरे, आणि मेन म्हणजे आपले आईवडील बरे. आईवडील आपल्या मागे कायम खंबीरपणे उभे राहतात आणि असा एक तरी व्यक्ती असतो की आपल्या मागे खंबीर उभे राहतात, तू कर, तुला करायचं ना तू कर, मी आहे तुझ्या, तुला कोण काय बोलेल ना त्याला मी बोलायलाच खंबीर आहे. असे व्यक्ती माझ्या आयुष्यात आहेत, त्यामुळे तर मी आता इथेपर्यंत आहे. नाहीतर अशा लोकांमुळे खूप डिप्रेशन व्हायला होतं. पण तुम्ही प्लीज असं करत नका जाऊ. खूप लोकांचं लाईफ हे जवळजवळ सेमच असतं.
खूप
खूप लोकांना असं मेंटॅलिटीवर खूप म्हणजे फिजिकली त्रास होतो, काही काहींना असं मेंटली त्रास होतो. मग आपण हा त्रास कसा कमी करू शकतो हे पाहायचं. म्हणजे जो त्रास आपल्याला होतो ना त्याच्याकडे बघायचंच नाही, तो त्रासच नाही आपल्याला असं समजायचं.
आणि स्पेशली
ज्या व्यक्तीकडून आपल्याला त्रास होतो ना त्याच्याकडे बघायचंच नाही परत. हा आता कुटुंबातले असेल तर ठीक आहे, पण जो बाहेरचे असेल तर त्यांचा काय त्रास घ्यायचा, ज गेले तसेच उडत, नकोय आपल्याला अशी व्यक्ती पण नकोय आणि असा आपल्याला त्रास पण नकोय. त्यांचा विचार आता मला आहे ना खरंच स्पेशली मी आता चार पाच महिन्यापासून हे यूट्यूब करते आहे ना, मला ना एवढं एवढंसं पण वेळ मिळत नाही की बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला किंवा बाकीच्या व्यक्तीकडे लक्ष द्यावा द्यायला किंवा बाकीच्या लोकांबद्दल विचार करायला अजिबात वेळ नाही आहे.
लोकांकडे
मागच्या वर्षी मी एवढी म्हणजे मला एवढं वाईट वाटत होतं ना, खरं सिरियसली सांगते. पण जेव्हा आपण बिझी होतो ना, मला हे अनुभव आहे माझा की जेव्हा आपण बिझी होतो ना तेव्हा कोणत्याच गोष्टीकडे लक्ष द्यायला आपल्याला थोडा पण टाईम नसतो. त्यामुळे तुम्ही ना स्वतःला कामामध्ये बिझी करून ठेवा. आता जर तुम्हाला यूट्यूब वगैरे पण नसेल करायचं ना तर तुम्ही घरातले कामं करा ना, छोटी मोठी असे कामं रोजचे काढायचे. मग त्यामध्ये आपण कसं बिझी राहतो, आपलं माइंड हे डायव्हर्ट होतं, मग आपण आरामात राहू शकतो.
निवांत
ही माझ्याबद्दल काय बोलली, ती माझ्याबद्दल काय बोलली, ही असंच का वागली माझ्यावर, ती तसंच का वागली माझ्यावर, ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहतो मेन म्हणजे. त्यामुळे तुम्ही पण तुमचं जर असं तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती असेल ना तर त्यांच्यापासून पाच फूट लांब राहा, बोलू नका. समोरून गेली ना तरी अजिबात बोलू नका त्या व्यक्ती, कारण ते काय आपल्याला पोचणार नाही, ते आपलं आपल्यालाच करणं भाग आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या व्यक्तींबद्दल वाईट चिंतून, वाईट बोलून, म्हणजे त्या व्यक्तींबद्दल विचार करून काही आपलं होणार नाही आहे. त्यामुळे त्या व्यक्तींपासून चार हात लांब राहिलेलं सरळ ना आपल्या आयुष्यातून त्यांना असं कट करायचं.
बरं.
म्हणजे ते नाहीच आहे, आपले पहिल्यापासून त्यांचे आणि आपले काही संबंधच नाही येतं असं गृहीत धरायचं आणि पुढे चला. अजून पण भरपूर मला बोलायचं होतं, म्हणजे आता आठवत नाही आहे काय बोलावं नेमकं, पण जे माझं मा मनामध्ये होतं ना ते आज उतरवलं.
चालायचं.
हा भले का पन्नास साठ लोकं का पाहना हा माझा व्हिडिओ, पण तेवढंच माझं जे मत आहे ना ते चार पाच लोकांपर्यंत गेलं ना तरी पण खूप होईल. दोन तीन लोकांना जरी फायदा भेटला ना माझ्या ह्या बोलण्यावरून तरी पण खूप होईल, कारण मला पर्सनली फायदा झाला. त्यामुळे जेवढा आपल्यापासून फायदा होईल ना तेवढं मी आता विचार करते.
त्याला आहे.
जेवढा आपल्यापासून कोणाला जर मदत झाली ना तर खूपच चांगलं, त्यापेक्षा चांगलं असं कर्म नाही आहे आपलं. त्यामुळे आता इथून पुढे ना जे चांगले लोक आहेत ना, जे आपल्याबद्दल चांगले वागतात त्यांना पूर्णपणे आपलं दुप्पट द्यायचं. जे चांगले आहेत ना त्यांच्या त्यांना खूप चांगलं वागायचं त्यांच्याशी, पण जे वाईट आहेत ना, जे आपल्याबद्दल ठीक आहे त्या लोकांबद्दल बोलायचंच नाही मला.
तुम्ही
तुम्ही फक्त मला जीव लावा, मी तुम्हाला माझं दुप्पट जीव लावेन, असा ह्या हेतूने आपलं वागायचं. म्हणजे जे चांगले वागले ना त्यांच्या त्यांना दुप्पट जीव लावायचा असं करायचं. कारण जे चांगले लोक आहेत ना ते आयुष्यात खूप कमी भेटतात, आणि जे वाईट आहेत ना ते काही पावलं पावलं आपले आहेत. कोणाला वाटतं ना की आपण आयुष्यात खूप मोठे व्हावं, कोणालाच नाही वाटत.
कोणालाच.
फक्त आपले घरचे आईबाप सोडून आणि आपले जे जवळचे आहेत त्यांना सोडून बाकी बाकी कोणालाच नाही वाटत की आपण आपल्या आयुष्यात काहीतरी करावं. सगळे बाकीचे पाय खेचणारे असतात, मग ते आपले डायरेक्ट पाय खेचत नाही, मग ते असं इकडे तिकडे काडी लावून पाय खेचतात. ठीक आहे, मला ना त्या विषयावर तर बोलायचंच नाही आहे. बस मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं की याच्या त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपण आपल्या कामामध्ये एवढे बिझी व्हा की दुसरीकडे कुठेच लक्ष द्यायला आपल्याला वेळच नाही भेटला पाहिजे. चला आता इथे माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. बोलता बोलता किचन वगैरे शेवटी आवरून घेतलं, भांडे वगैरे जे काय होते छोटे मोठे सगळे घासून घेतलं आणि छानपैकी आजचं माझं जेवण आज काही नाही तीन चार ताटामध्ये घेतलं आहे, कारण सकाळची भाजी एका ताटामध्ये काढली होती. चला जाऊ द्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या, बाय.